की प्रवृत्ती कुठेही रस्त्यावर फिरताच कामा नये ही जर भावना शिवप्रेमींची असेल तर त्याला आमचा नक्कीच पाठिंबा आहे मुळात कायदा हातात घेण्याचा विषय नाही पण ज्या शब्दामध्ये छत्रपती शिवरायांचा आणि शंभूराजेंचा अवमान या कोरटकरांनी केलाय जे शब्द वापरले गेले ते खरं म्हणजे या कोरटकरला महाराष्ट्र द्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे मी देशद्रोही म्हणणार नाही पण हा महाराष्ट्र द्रोही आहे आणि महाराष्ट्र दुर्‍याला महाराष्ट्रात राहण्याचा मुळात अधिकारच नाही तर रस्त्यावर फिरण्याचा तर दूर राहिला एक महिना झालाय आणि त्यावरून <coughs> नवनवीन विषय आणून कोरटकराच्या पापावर पडदा टाकण्याचं काम वारंवार झालेलं आहे त्याचं पाप ढाकण्याचं काम झालेलं आहे पण अति पाप कधीच लपत नाही आणि तो आज पकडला गे गेला काल आता बघूया पोलीस त्याचा रिमांड किती दिवसासाठी घेतात की व्ही आय पी ट्रीटमेंट देतात त्याला वाल्मिक सारखं खाऊ पिऊ घालून सेवा करतात हे आता दिसेल परंतु एक आहे की कोरटकर सारखी प्रवृत्ती डोकं वर काढून फिरताच कामाने महाराष्ट्रात हे शिवप्रेमी आणि छत्रपती शिवरायांवर छत्र शिवछत्रपती समूज राजेवर प्रेम करणारी जनता हे नक्कीच करेल असा आम्हाला विश्वास आहे खोके ओके बोके हे महाराष्ट्रात आता यांना काय महाराष्ट्र यांना आपला वाटतोय महाराष्ट्र म्हणजे खोकेबाजांना गुंडांना हा सुरक्षित महाराष्ट्र वाटतोय कारण सत्ताधारी जर या खोकेबाजाच्या गुंडांच्या पाठीमागे भक्कमपणे प्रामाणिकपणे इमाने इतबारे उभे राहत असतील तर त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळणार यात काय नवल आहे असं वाटून घेण्याचं कारण नाही खरं म्हणजे कोण कुणाल कामरान त्याची ओळख जशी औरंगजेबाची पुसलेली ओळख सत्ताधाऱ्यांनी निर्माण करून दिली परत तो विस्मरणात गेलेला औरंगजेब ज्याचा लवलेशही नव्हता त्याची कबर पुन्हा खोदून काढली त्याच पद्धतीनं एखादा माणसाला छोट्या विषयाला घेऊन मोठं करणं मला वाटतं की सत्ताधाऱ्यांचा आता नेहमीचा एक नाव रडीचा असा राहिलेला आहे याचं कारण असं आहे की कामरानच्या संदर्भात जे काही त्यांनी कविता का, केली किंवा के त्यांनी कमिटी केली खरं तर त्यात काही फार काही असं काही बोचणं नाही नाव नाही दुर्लक्ष करायचं ज्यावेळेस कंगना राणावत या आमच्या संसद आता आताच्या खासदार आहेत त्यांनी ज्यावेळेस राहुल गांधीवर खालच्या स्तरावर जाऊन म्हणजे अनेक नेहरूवर महात्मा गांधीवर ज्या पद्धतीने टीका केली त्यावेळेस आम्ही आरोप केला होता त्यावेळेस सत्ताधाऱ्यांची भूमिका त्यांना वाचवण्याची होती त्यावेळेस त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आठवलं आणि आता मात्र ती भूमिका वेगळी आहे हे काही योग्य नाही टीका सहन करण्याची शक्ती सत्ताधाऱ्यामध्ये असली पाहिजे टीका सहन करा टीकेला सामोरं जा तुम्ही काही इथे महापुरुष म्हणून आणि देव म्हणून काम करत नाही माणूस म्हणून काम करताय ज्यावेळेस चुका होतात किंवा काही गोष्टी घडतात त्यावेळेस टीका तयारी सत्ताधाऱ्यांनी ठेवावी ते काल आम्ही विषय काढला संख्याबळाचा विषय नाहीये महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांची इच्छा नसेल काम रेटून आता पाहिलं आपण विरोधकांचा गळशेपी करायची तोंड दाबायचा बोलूच द्यायचा नाही एकतर्फा कारभार करायचं हे आता अधिवेशन काय राहिलंय कुठल्या याच्यावर चर्चा नाही वेळ नाही फक्त हे अधिवेशन लक्षवेधी अधिवेशन झालं लक्षवेधीवर चर्चा म्हणजे हे ल, अधिवेशन लक्षवेधी अधिवेशन त्याच्या पलीकडे या अधिवेशनाचा काही अर्थ राहिलेला नाही म्हणून विरोधी पक्षनेता नियुक्तीचा आग्रह आम्ही केलेला आहे नाही केलं तर नाही करायचं असेल तर नाही करतील पण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यांची नोंद कुठेतरी घेतली जाईल त्याचा सीसीटीव्ही फुटेज त्या हॉटेल मधला काढल्या घेण्याची माहिती आमच्याकडे आलेली आहे तिथे एक कोंडावर नावाचे अधिकारी आहेत ते क्राईम ब्रांचला आहेत ते भेटल्याची माहिती प्रथमदर्शनी आमच्याकडे आली आहे आम्ही काय हॉटेलच्या वेटरकडे ती माहिती गोळा केली त्यांनी त्या वेटर त्यांनी त्या लोकांनी तिथल्या नाव गुप्त ठेवण्याच्या अटीवर कोंडावर नावाचे पी आय क्राईम ब्रांचचे ती त्याची सेवा करत होते हे आम्हाला माहिती मिळालेली आहे आणि त्याच्यावर कारवाई करायची मागणी आता करतो आहोत त्याचा सर्टिफिकेट घेऊन यावं जर परिणय फुकेकडे असतील तर तो कुठल्या पदावर होता कोण होता कुठल्या कधी त्याची नियुक्ती काँग्रेसमध्ये झाली प्राथमिक कधी सदस्य झाला म्हणजे आपलं पाप झाकण्यासाठी काँग्रेसवर टीका करायची आणि पाप लपवायचा तुमचं तोंड ज्यावेळेस कोरटकरावर उघडत नाही तर तुम्ही काय काँग्रेस नेत्याचं नाव घेताय संजय राऊत म्हणतात आहेत की कुणाल कामरा आणि माझा डीएनए एकच आहे म्हणून त्यावरती परिणय फुके जे भाजपचे आमदार आहेत ते म्हणतात आहेत की हरामखोरांचा डीएनए एकच असतो म्हणून आणि मग आम्ही कोरटकरांचा आणि सोलापूरकरांचा डीएनए कोणाचा आहे हेही तपासण्याची गरज आहे ती प्रवृत्ती कोणत्या डीएनए मध्ये बसते हे सुद्धा आपण फुकेंना विचारलं पाहिजे एकमेकाच्या मला तर वाटतंय की औरंगजेबाची कबर खोदण्यापेक्षा एकमेकाच्या कबरी खोदा पाप यातून बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही आणि ते सगळं उघड आणावी नाही काही लोकांनी लिहिलेली पुस्तकं आहेत काही नाटककारांनी ते रंगवलीत नाटक त्याच्यावर राम नाटक झाले की नंकी नाटकं पण झाली अशी काही पुस्तकं आहेत ज्याच्यावर नाटकं तयार झाली खर तर ही नाटक म्हणजे कोलटकर सारख्यानी काही लिहिली म्हणजे तीन चार लेखक आहेत त्या संदर्भातली माझ्याकडे ती माहिती आहे पण मला आता आठवत नाही या नाटक ह्या यांच्यावर बंदी घातलीच पाहिजे तो चुकीचा इतिहास लिहिला गेला मी माझं स्पष्टपणे समर्थन आहे गृहराज्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटला की अशी महाराजांची बदनामी करणारी जेवढे पुस्तकं असतील ते सगळे पुस्तकं बंदी तर घालाच पण त्याची होळी पण करा सत्ताधारी आमदार जर म्हणत असतील तर भ्रष्टाचारामध्ये सरकार अखंड बुडालेला आहे असा त्याचा स्पष्ट अर्थ होतो आहे आणि त्यालाच सत्ताधारी आमदार आम्ही विरोधक म्हणू तर हा विरोधकांचा आरोप असतो सत्ताधारी पक्षाच्या आमदार जर अशा प्रकारचा आरोप करत असतील तर मग याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकार भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहे आणि भ्रष्टाचारांना कारवाई करायसाठी सरकारची हिंमत नाही त्याला त्याच्या पाठीमागे सरकार खंबीरपणे उभा आहे हाच मेसेज सरकारला द्यायचा आहे कि आम्ही भ्रष्टाचारी असतील महाराष्ट्र लुटणारे असतील गैरप्रकार करणारे असतील दरोडे अखोर असतील चोर असतील डाकू असतील लुटेरे असतील हे काही तुम्ही बोंबला आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार नाही कारण ते आमचे सोबती आहेत असं सरकारला म्हणायचं असेल अब या की देखो देश संविधान पे चलता है हमारे देश में डेमोक्रेसी है हमारे देश में फ्रीडम है जो हम स्पीच देते हैं उसके बारे में कुछ गलत है तो आप कोर्ट में न्याय मांग सकते हैं किसी को मार कर किसी को मारना किसी के तोड़फोड़ करना यह कहीं भी आपके कानून के हिसाब से कानून में बैठता नहीं है अगर उन्होंने कुछ कहा है गलत बोला है तो आप कोर्ट में जाओ कोर्ट सजा सुनाएगा तुम कौन होते हो उनको सजा देने वाले अगर कामरान ये कहते हैं कि मैं माफी नहीं मांगूंगा वो सच कह रहे उन्होंने तो ये भी कहा था कि अजीत दादा ने जो बात कही थी वो बात मैंने कही अब इसमें मैं पढ़ूंगा नहीं पर एक बात है कि कोई भी नेता ने ऐसी टीका जब होती है ना तो दुर्लक्ष करना चाहिए उसके तरफ ध्यान देने की जरूरत नहीं है उसको कामेडी के हिसाब से देखना चाहिए लोगों को भी थोड़ा हंसने देना चाहिए और खुद अपने भी हंसना चाहिए हिंदी चल रहा है नहीं वो कोरट करके बारे में शिवप्रेमी ने भी कहा है कि इसको हम लोग कोर्ट में आने दो वो जो कहा उन्होंने स्टेटमेंट किया था कि इसने महाराज का अपमान किया है तो हम लोग इसको छोड़ेंगे नहीं मैं बोलता हूँ कि शिवप्रेमी को कानून हाथ में लेने की आवश्यकता नहीं है पर एक बात है कि ऐसे आदमी जो महाराज छत्रपति शिवराय शिवाजी महाराज का जिस तरह से जिस भाषा में जिस शब्दों में इस्तेमाल करके अवमान के आए उसको महाराष्ट्र द्रोही करके घोषित करना चाहिए उसको महाराष्ट्र में रहने का अधिकार नहीं है उसको महाराष्ट्र से हकाल देना चाहिए वो महाराष्ट्र में दिखना नहीं चाहिए अगर कार्रवाई करनी है सरकार को तो यह सरकार हिम्मत बताए हिम्मत करे और करोड़ कर को महाराष्ट्र से तड़ीपार करे यह हमारी मांग रहेगी काय आहे अतिक्रमण फक्त त्याच्या छावणीचा होता पुढच्या तिनांचा होता घराचं अतिक्रमण नव्हता त्या लाईनीमध्ये जर अतिक्रमण पाळायचे असते सगळेच पाळावे लागले असते पण एक नाही एक बुलडोजरवर चालवायसाठी सुप्रीम कोर्टाने पण बंदी घातली एक सुप्रीम कोर्टाचा अशा प्रकारचे निर्देश आदेश मी म्हणत नाही निर्देश आहेत ते योगी सरकारच्या संदर्भात होत सुप्रीम कोर्टाचा आदेश जरी योगी सरकारच्या पिटिशनवर असला तरी तो देशाला लागू होतो सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आपण पाडतो आई हा आदेश पाडण्याची आवश्यकता आहे म्हणून त्या आईने जर कोर्टात गेलं असेल थांबवलं असेल तर तो मला वाटतं की जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई व्हावी घर पाडण्याची गरज अत्यंत घाईघाईमध्ये मला वाटतं की फक्त मुख्यमंत्री सुचकतेनं बोललेत की अशा घरावर अशा व्यक्तीच्या घरावर बोललो जर चालवलं पाहिजे पोलिसांनी फार तमा बाळगली नाही पोलिसांनी म्हणजे असा उठपटांग निर्णय घेतला की अजिबात त्यामध्ये विचार विमर्श करून थांबवून पुढचा निर्णय घ्यायला पाहिजे होता था। ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी एक दावा केलेला आहे की दोन हजार चौदा ला युती जी आहे ती तोडण्या तोडण्याकरता भाजपचे वरिष्ठ नेते आलेले होते परंतु देवेंद्र फडणवीस युती कशी वाचेल यासाठी काम करत होते मला वाटतं की या विषयाच्या संदर्भात देवेंद्रजी आणि संजय राऊत हे दोघेच काय सांगू शकतील बन्नदारांना आम्ही काही होल करून ऐकत नव्हतो कान लावून त्यामुळं त्यांच्या चर्चा लखलप त्यांना काय झालं ते त्यांनाच माहीत त्यावर आम्हाला भाष्य करायची गरज नाही जर पुढे मात्र अशा काही चर्चा होत असतील तर आम्ही होल करून ठेवू आणि कान लावून ठेवू